Chhatrapati Shivaji महाराजांच्या किल्ल्यांपैकी एक हा सिंहगड किल्ला. सुभेदार तानाजी मालुसरे यांच्या शौर्याची गाथा सांगणारा आणि सह्याद्रीच्या डोंगररांगात आजही दिमाखात उभा असणारा सिंहगड किल्ला पर्यटकांना नेहमीच आकर्षणाचा केंद्रबिंदू राहिलेला आहे. संपूर्ण देशातीलच नव्हे तर जगातील पर्यटकांना भुरळ घालणारा हा सिंहगड किल्ला. या सिंहगड किल्ल्यावर परदेशी नागरिकांबाबत निंदनीय प्रकार घडला. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट शुभम मोठे.
नमस्कार, मी आपला वकील मित्र अक्षय राऊत.
कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलवर आम्ही तुमचं स्वागत करत आहोत.
ल्यूक स्टीव्हन्स नावाचा न्यूझीलंडचा युट्यूबर काही दिवसांपूर्वी सिंहगड किल्ल्यावर आला होता. आपल्या राजाची यशोगाथा सर्व जगाला माहीत आहे. ही ते यशोगाथा त्यांना युट्यूब मार्फत सर्वांपर्यंत पोहोचवायची होती युट्यूब ब्लॉगच्या माध्यमातून. परंतु ते व्हिडिओ शूट करत असताना काही टवाळखोर मुलांनी त्यांना अडवले व इतिहास सांगण्याऐवजी त्यांना आपली भाषा कळत नसल्यामुळे शिव्या शिकवल्या. तो भाबडेपणाने भेटेल त्याला त्यांनी त्या मुलांनी जी काही शिव्या शिकवल्या ते बोलत होता, शिव्या देत होता, फिरत होता. नंतर ल्यूकच्या लक्षात आले की 6 एप्रिलला त्यांनी तो पूर्ण व्हिडिओ जो शूट केला होता तो त्यांनी त्यांच्या यूट्यूब चॅनलला व्हिडिओ पोस्ट झाला.
ज्यांनी परदेशी पाहुण्यांना सेवा शिकवल्या व त्या देण्यास भाग पाडले त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला. भारतीय न्याय संहिता कलम 49, 302 व 352 प्रमाणे गुन्हा दाखल झाला आहे.
चला तर मग पाहूया आपण या कलमामध्ये शिक्षा किती आहे. भारतीय न्यायसंहिता कलम 302 मध्ये धार्मिक भावना दुखावल्याबद्दल, धार्मिक भावना दुखावण्याच्या हेतूने अपशब्द वापरणे यासाठी 1 वर्ष शिक्षा अथवा दंड किंवा दोन्ही याची तरतूद आहे. तर कलम 3 भारतीय न्यायसंहिता कलम 352 मध्ये सार्वजनिक शांतता भंग करण्याच्या उद्देशाने हेतुपुरस्सर चिथावणी देणे यासाठी 2 वर्ष शिक्षा किंवा दंड किंवा दोन्ही याची तरतूद आहे. भारतीय न्यायसंहिता कलम 49 मध्ये गुन्हा करण्यास प्रवृत्त केले यासाठी जे यापूर्वी कलम 302 व 352 भारतीय न्यायसंहिता यामध्ये जी शिक्षा दिलेली आहे त्या पद्धतीने ती शिक्षा लागू होते. जेव्हा अशा प्रकारचे गुन्हे होतात तेव्हा भारतीय एम्बेसी त्यामध्ये वैयक्तिक लक्ष घालते. तसेच तो जो नागरिक ज्या देशाचा आहे तेथील एम्बेसी देखील लक्ष घालते. दोन्ही एम्बेसी त्यामध्ये लक्ष घालून जे कोणी त्या अशा घटनांसाठी दोषी असतात त्यांच्यावरती कडक कारवाई करतात. दोषींना शिक्षा होण्यासाठी कडक पावले उचलतात. त्यामुळे परदेशी नागरिकांशी छेडछाड करू नका, त्यांना त्रास होईल अशी वागणूक करू नका, त्यांच्यासोबत गैरवर्तणूक करू नका, अन्यथा गंभीर परिणामास सामोरे जावे लागेल. अशाच प्रकारची नवीन नवीन माहिती ऐकण्यासाठी कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आमचे कोर्ट कचेरी फेसबुक व इंस्टाग्राम पेजला फॉलो करा व हा व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.